हाय सर्वांना, कशा आहेत सर्व? आशा करते सगळे मजेतच असतील. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर आज चाललेली आहे आपली साफसफाई. एकाच दिवशी बरीचशी साफसफाई केलेली आहे. ही रूम आता साफ करायची आहे. गोधड्या वगैरे धुवून वाळत टाकलेले आहेत. आणि हा व्हिडिओ आहे शनिवारचाच, कारण शनिवारी 2 रूम साफ केल्या होत्या आणि गोधड्या वगैरे धुतलेल्या होत्या. तर माझ्या चॅनलवर कोण नवीन असेल तर सबस्क्राईब, लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. तर आत्ता मी बोलणार आहे माझ्या दादांच्या कमेंटवरती, म्हणजे त्यांची कमेंट चुकीची वगैरे नाही आहे, असं काही मनात गैरसमज करून घेऊ नका. त्या दादांची नेहमीच मला कमेंट असते आणि ती पण पॉझिटिव्ह कमेंट असते. तर मध्यंतरी माझे व्हिडिओ बंद होते, तर मी व्हिडिओ टाकत नव्हते, त्याच्यामुळं त्या दादांची मला कमेंट आली होती की पूनमताई चॅनल बंद वगैरे केले का? तर मी काही यूट्यूब चॅनल कधीही बंद करणार नाही, फक्त काम असल्यामुळं मला व्हिडिओ टाकायला किंवा व्हिडिओ बनवायला वेळ मिळत नाही, त्याच्यामुळं मी कामाच्या व्यापामुळे व्हिडिओ टाकत नाही, त्याच्यामुळं मी सुट्टी घेत असते. कारण काम खूप असतं. मध्यंतरी आपण मेथीच्या भाजीचं शेत घेतलं होतं, ते उक्तंच घेतलेलं असतं आणि ते वेळेतच मेथीची भाजी काढावी लागते, नाहीतर त्या मेथीच्या भाजीला जर फूल आलं तर आपल्याला मार्केट भेटणार नाही. त्याच्यामुळं मला एक 7-8 दिवस मध्यंतरी वेळच मिळाला नाही. आत्तासुद्धा श्रावण महिन्यामध्ये मी महादेवाला गेले होते, भुलेश्वरला गेले होते, सोमेश्वरला गेले होते. सोमेश्वरचे पण बरेचसे व्हिडिओ माझ्याकडे पेंडिंग आहेत, भुलेश्वरचे पण आहेत. मी सगळीकडे फिरते, देवदर्शनाला वगैरे जाते. आता गणपती बाप्पांच आले होते त्यावेळेस पण माझ्याकडे व्हिडिओ आहेत, ते पेंडिंगच आहेत माझ्याकडं. पण वेळेअभावी मला ते एडिटिंग करायला वेळ मिळत नाही, म्हणून मी ते व्हिडिओ डाउनलोड करत नाही, असा विषय असतो. मी काय यूट्यूबला येऊन लाखोनी माझे सबस्क्रायबर नाही किंवा माझे व्हिडिओ जास्त व्हायरल होत नाही, पण मी कधीच हार मारणार नाही. हे एक माझ्या आठवणी आहेत यूट्यूबवरती मी जे काही व्हिडिओ बनवते, अपलोड करते, हे मी माझं वय झालं, मी म्हातारी झाले किंवा माझी मुलं मोठी झाली तरी ते आवडीने माझ्या चॅनलवरती जाऊन ते व्हिडिओ बघू शकतात. ही एक आपल्या आठवणी चांगल्या आपण त्याच्यामध्ये सेव्ह करत असतो. त्याच्यामुळं पण यूट्यूब एक चॅनल खरंच चांगलं आहे की आपल्याला आपल्या आठवणी बघायला भेटतात. तर त्याच्यामुळं त्याच्या दादा तुमचा मला खरंच सपोर्ट आहे, त्याच्यामुळे मी कधीच म्हणजे काय म्हणतात ना, लाखोनी नाही, म्हणजे लाखोनी नसतील कमवली, ठराविकच कमवली, पण लाख मोलाची माणसं मी हे यूट्यूबवरती येऊन कमवली आहेत. आणि प्रत्येक व्हिडिओला त्यांची कमेंट असते दादांची, तर मला खूप भारी वाटतं आणि छान वाटतं की दादा मला प्रत्येक वेळेस कमेंट करतात. एक ते आपलं सपोर्ट सिस्टम आहे की नाही का, भविष्यात जाऊन मी यूट्यूबवरती मोठी यूट्यूबर झाले तर मी कधीच त्यांना विसरू शकत नाही, म्हणजे विसरणारच नाही, विसरू शकत नाही हा विषय तर लांबचाच आहे, विसरू शकत नाही की मला माहिती आहे त्यांनी मला हे यूट्यूबच्या प्रवासात किती साथ दिलेली आहे. आणि ताई पण माझ्या त्या लक्ष्मीताई, त्यांनी पण मला खूप सपोर्ट केलेला आहे. तर आज शनिवारचा दिवस आहे, आज मी नवरात्र जवळ आले. मी सकाळी तुम्हाला पाठीमागच्या व्हिडिओला सांगितलं आणि मग म्हणजे काल सुट्टी घेतली, त्याचं कारण असं की खूप पसारा आहे घरात, आवरायला प्रत्येक गोष्टी एकट्याच माणसाला आवरावं लागतात आणि दाजींची खूप मला मदत असते प्रत्येक कामाला, तर मग नाही त्याच्यामुळं मला वेळ मिळत नाही. आणि असं कधी कधी काय होतं, ओम चिवताई घरी असतात, रविवारी घरी होते, त्यामुळं ते मोबाईलला सगळं काही बघत असतात.
कुठं गोष्टीच बघतात, गेमच खेळतात, त्याच्यामुळं नेट संपून जातं. आपल्या मोबाईल आहे 2 GB net, त्याच्यामुळं त्यात व्हिडिओ एडिट करायचा, घरातलं काम करायचं, बरंच अशा काही गोष्टी असतात, अशा काही माझी कारण आहेत, त्याच्यामुळं माझे व्हिडिओ येत नाही. तर इथं माझी साफसफाई चाललेली आहे. खूप सारा पसारा झाला होता मटकीच्या घरामध्ये आणि उंदीर मामांच्या पिल्लांनी तर खूपच पसारा घातला होता, त्याच्यामुळे जरा खूप डेंजर वास येत होता, काय सांगायचं, पण आता ते आवरावंच लागतं. कसं म्हणतात ना की जिथं धान्य वगैरे असतं, म्हणजे आपण इथं मटकी वगैरे ठेवतो, तर थोड्यात आपली मनी म्याव मध्यंतरी ज्यांना सासूबाई म्हणत होते त्या काय झालं, आपलं कुत्रं दारात बांधतात, तिकडं ते मांजर गेली, तर त्या कुत्र्याने त्या मांजराला चावलं, त्याच्यामुळं दवाखाना वगैरे केला दाजीने. मी तुम्हाला दाखवू शकले नाही ते व्हिडिओमध्ये. तर ती मांजर पण मेली, त्याच्यामुळं इकडं मामांनी जरासा गोंधळ घातला होता, तरी आमच्या आवरावरी चालली होती. आणि जे काही मला सामान लागत नाही ते सामान मी या मटकीच्या घरात ठेवून देते. हे डबे वगैरे तुम्ही बघत असताल तर हे डबे पण इकडंच ठेवून देते. प्रत्येक म्हणजे सोप्याच्या दोन खुर्च्या, आपले काय झाले घरं झाले छोटी आणि सामान झाले खूप, त्याच्यामुळं कुठं काय ठेवा हे सुचत नाही. त्यात आधीच आपला धंद्याचं म्हणजे आमच्या वस्त्रीला तर खूपच पसारा असतो. आता एखादं कोणी म्हणत पूनमताई खूप घाणेरडी असं पण मला कोणी म्हणत नाही, पण असं मनात एखाद्या वेळेस येऊन जाईल तुमच्या की खूप पसारा असतो पूनमताईच्या घरी. पण काय करायचं, आपलं सगळं डिपेंड धंद्यावरतीच आणि ती आपली लक्ष्मी, म्हणजे काहीही असू द्या, कचरा जरी असला धंद्यावाल्यांचा, ती त्यांची लक्ष्मी. त्याच्यामुळं तुम्हाला वाटत असेल ना रिकामे मटकीचे कट्टेसुद्धा आम्ही 20 रुपयांनी ते मार्केटला जातात, त्याच्यामुळं ती पण आपली लक्ष्मीच आहे. त्याच्यामुळं राडा हा होणारच. तर आता इकडे स्वच्छता चाललेली आहे. या कॉर्नर पण पलीकडच्या घरामध्ये ठेवायला जागा नाही. भविष्यात जाऊन आहे स्वप्न घर वगैरे बांधायचं आहे. आणि ह्या रूमला दाजींना मी सकाळपासून म्हणत होते आपण कलर करू कलर करू, तर दाजी म्हणले जाऊ दे बाई आता कवर खर्च करायला होती. मागच्या वर्षी पण त्या 2 रूमला कलर केले. दरवर्षीच मी कलर करायला जाते. खूप छान वाटतं. आपण ज्या घरामध्ये राहतो तिथं स्वच्छता असणं गरजेचं आहे, टापटीपणा असणं पण गरजेचं आहे. आपल्याला प्रसन्न वाटलं पाहिजे. आपण दिवसभर कष्ट करतो, राब राब राबतो, ज्यावेळेस त्या घरामध्ये आपण जातो तिथं आपल्याला गेल्यावरती आपला शीन हलका झाला पाहिजे, आपल्याला प्रसन्न वाटलं पाहिजे. असं माझं पहिल्यापासूनचं मत आहे. दाजींचं पण आहे. पण दाजी म्हणले आता 4-5 दिवस राहिलेत आणि धंद्याला सुट्टी देऊन चालणार नाही, कारण सोमवारी बाजार आहे, मंगळवारी बाजार आहे, तर त्याच्यामुळं बाजार कॅन्सल करून अजिबात कोणची कामं करायची नाही असं दाजींचं म्हणणं असतं. त्याच्यामुळं शनिवारी रविवारीच हे सगळं मला आवरायचं होतं. तर त्याच्यामुळं आमची खूप गडबड चालली होती की सकाळी गोधड्या वगैरे धुवून घेतल्या, परत आता ही रूम मटकीची साफ करून घ्यायची, परत मधली खोली पण म्हणजे जिथं आपण TV वगैरे ठेवू, TV वगैरे आहे ना आपली त्या घर ते पण साफ करायचं आहे आपल्याला सगळं जिथल्या तिथं. आणि मी तर असं मनाला समजते की माझं घर खूप मोठं आहे. तुम्ही सिटीतले म्हणजे मुंबई पुण्या ठिकाणी खूप खूप एकच रूम असते, त्यात सगळं संसार लोकं मांडतात. त्या मानाने मला 3 रूम आहे स्वतःला वापरायला. एक मटकीची रूम आहे, मधली आपलं TV वगैरे कपाट वगैरे असं, पलीकड किचन आहे स्वतंत्र. म्हणजे बऱ्यापैकी आपल्याला मला वाटतं की बऱ्यापैकी मला चांगलं पुरेसं नाही का वावरता येईन एवढं मोठं घर माझं आहे. पण आता आपला संसारच इतका मोठा होत चालला आहे की त्याच्यामुळं घर अपुरं पडते. चला, भविष्यात आपल्याला चांगला छान बंगला बांधायचा आहे. दाजी म्हणजे ज्यावेळेस बंगला बांधायला त्यावेळेस तुला काय करायचं ते कर, पण आता मला काही खर्च करायला लावू नको. आता त्याच्यामुळं दाजी म्हणले आज मी अजिबात खर्च करणार नाही, तुझं ऐकणारच नाही. तर हे चाललंय आता आवरावरी. ते म्हटलं डब्यांवरती धूळ वगैरे बसती, त्याच्यामुळं डबे गोणीत घालून पॅक करून ठेवायचे आणि म्हणे ज्याच्यामुळं त्याच्यावरती धूळ बसणार नाही. आणि ह्या सोप्यांच्या दोन खुर्च्या आहेत त्या पण इकडंच ठेवलेल्या आहेत, कारण आपल्याला जागा नसल्यामुळंच आपण हे सगळं ठेवलं आहे. आणि जे दाजींनी मगाशी टिकाव खोरे हे साफसफाई केली. पूर्वी आम्ही म्हणजे आपल्या स्वतःला तर शेती नाही आहे, पण पूर्वी आम्ही दुसऱ्याची भाडेतोरी म्हणजे खंडानी शेती करत होतो. त्याच्यामध्ये आम्ही सगळे साहित्य आपल्याकडं होतं, टिकाऊ खोरी हे आपल्याला लागणाऱ्या वस्तू होत्या. आणि त्यानंतर ना आबांनी काही विकल्या नाही, कारण आपण कधी वर्षातनं पावसाळ्याच्या सीझनला झाडं वगैरे आणतो, मग ह्याला त्याला मागायला जाण्यापेक्षा घरात आपल्या असल्यावरती झाडं वगैरे आणली, टिकावं लागतंय, खोरं लागतंय, कुदळ लागते, त्याच्यामुळं आबांनी ते काही भंगारमध्ये विकलं नाही. ते म्हणले राहू दे, भविष्यात जाऊन तुम्ही कधी शेती घेता तर तुम्हाला उपयोगी पडेल, म्हणून ह्या दूरदृष्टिकोनातनं ते आपण घरामध्ये ठेवले. तीसुद्धा आपली लक्ष्मी काही काळा म्हणजे काही दिवसांपूर्वी आपण त्याच्यावरती पोट भरले, त्याच्यामुळं ते आपल्याला विकायला मला खरंच आवडत नाही. काही गोष्टी जुनी कपडे चिवताईची ओमचीसुद्धा मी फेकून देत नाही, कारण त्या माझ्या आठवणीत मी प्रत्येक वर्षी नवरात्रामध्ये दसऱ्याच्या वेळेस ते दूध असते, 2 दिवस वेळ काढते आणि दूध बसते. दाजी म्हणतात अरे ते द्यायचं फेकून, कुणाला दानधर्म करायचं, तर चांगले असतील तर दान करावे, फाटकी तुटकी कपडे मला नाही आवडत, ते माझ्या स्वतः वैयक्तिक मला पटत नाही, त्याच्यामुळं मी ते देत नाही. चांगले असतील तर. आणि आत्ता
एवढ्या जन्मी बायको बाद झाली, दुसऱ्या जन्मी नको, सगळं काम करून.
तर मी इथे करत आहे सोफ्याची खुर्ची साफ, कारण त्याच्यावरती खूप धूळ बसली होती. आणि कसं असतं ना, आपण एखादी गोष्टी ठेवून दिली वस्तू तर तिला रोज साफ करता येत नाही. रेग्युलर जी वस्तू आपण रोज वापरतो तर ती कधी ना कधी त्याच्यावरती हात फिरत राहतो रोजच्या रोज. पण ही खुर्ची इकडं असल्यामुळं आपल्या वापरण्यात नाही, त्याच्यामुळं त्याच्यावरती धूळ बसलेली आहे. तर आता फायनली रूम आपली साफ झालेली आहे, सगळं झाडून झटकून. आता नंतरनं सोफ्यांच्या खुर्च्या वगैरे व्यवस्थित लावून घेतल्या की मग मी घर वगैरे पुसून घेते. आणि आता हे रूम स्वच्छ झाली. बाकीचे कपडे वगैरे धुतले, गोधड्या वगैरे ज्या वाळून झाल्या की ह्या घरात आणून ठेवायच्या, कारण आता ही रूम पूर्ण स्वच्छ झालेली आहे. तिथं तुम्हाला डबे दिसत असतील, पण डब्यांना गोण्या वगैरे लावले नाही, कारण मी मधी मगाशी खूप शोधल्या पण गोण्या काही सापडल्या नाही. तर दाजी म्हणले आबांच्या घरात आहेत आणि आबा गेले होते स्टेशनला, तर आबा आल्याच्या नंतरनं गोण्या आणू आणि आपण ते डबे म्हणजे त्याच्यामध्ये घालू, कारण त्याच्यावरती धूळ वगैरे बसणार नाही. तर कॉर्नर वगैरे आता तुम्हाला छान दिसत असेल. तर खूप दमायला झालं आहे सकाळपासून, पर दम पुरा झाला आहे हे करून करून करून.
आंघोळसुद्धा आज केलेली नाही. बरंच काम असं पडतं ना की माणूस त्या कामाच्या आहारी पडतो, कधी एकदाचं ते काम होईल असं प्रत्येकाला वाटत असतं. तर आता सगळे कामातच बिझीत, म्हणजे प्रत्येकाच्या घरी आता दसऱ्याची नवरात्राची स्वच्छता चाललेली आहे की सगळ्याची धावपळ चाललेली आहे. आता काय स्वच्छ करून काय नाही, आणि काम इतकं पडतं ना तर आधी हे करू का आधी ते करू काय सुचत नाही. तर तुम्हाला माझे सगळे व्हिडिओ बघायला भेटतील, पण ते एक एक दिवस असे टाकल, कारण काय होतंय म्हणजे एका दिवशी खूप मोठे व्हिडिओ होतात आणि तेवढा वेळ नाही आहे प्रत्येकाकडे आपले पूर्ण व्हिडिओ बघण्यापुरते. त्याच्यामुळं मी पार्ट 1 पार्ट 2 एका दिवशीचे सगळे साफसफाईचे जे व्हिडिओ आहेत माझ्याकडे ते मी असे आज उद्या असे टाकणार आहे. तर आता उद्या भांडे वगैरे साफ करायची. आणि आबा स्टेशनवरून आले तर मग आल्याच्या नंतर ह्यांनी जाऊन गोण्या आणल्या आणि आता म्हटलं गोण्यांमध्ये डबे घालून ठेवा, म्हणजे त्याच्यावर धूळ वगैरे बसणार नाही. आणि ते पलीकडच्या गोणीमध्ये तुम्हाला दिसत असेल ते आता आहे आपल्या मसाल्याचं सामान, तेच म्हणजे सौदे मसाले आहेत ते मी ह्या गोणीमध्येच ठेवते, जसं लागेल तसं नेत असते, कारण मग आपल्याला ते व्यवस्थित बांधून ठेवावं लागतं. त्याच्यात जर हवा वगैरे गेली तर त्याचा जो सुगंध असतो तो बाहेर जातो.
धरा, धरा. धरा त्याच्यावर हात धरा.
तर आता बऱ्यापैकी साफसफाई झालेली आहे घरातली. बघा हे राडा काढलाय, अजून पुसायचं आहे घर मला. तर दाजीचं तिकडं काहीतरी चाललेलं आहे. आता साफसफाई 2-4 दिवस चाललेली चालूच राहणार आहे, त्याच्यामुळं आता सगळे व्हिडिओ मला नाही बनवता येणार, जेवढा बनवता येणार तेवढं तुमच्याशी शेअर करणार आहे. तर बघा आता ह्या खुर्च्या वगैरे साफ केल्या, खुळीवर आपटून वगैरे आणले चांगलं, बॅटरी ठोपटले म्हणजे त्यातली धूळ वगैरे निघते. दाजी सारखं ते आता पुसून घेते. आणि आपल्या बेडशीट ज्या वाळलेल्या आहेत तर आता असं साफ झाले ते डबे वगैरे, साफसफाई झाली ते डबे वगैरे गोणींमध्ये भरून ठेवले, कारण धूळ बसू नये. तर असं झाले. कूलर वगैरे इकडं आहे, बराचसा राडा आता कमी झाला आहे. तर बाकीचं बाहेर पडलेले ते दाजी करतात साफ, तर ते आणून आणून ठेवतो कागद वगैरे जे लागणाऱ्या गोष्टी. तर चला हा व्हिडिओ इथंच एंड करते. सगळ्यांना बाय बाय. व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा.